Kalwan News.
ऋषीपंचमी निमित्त भाविक कळवण तालुक्यातील मार्कंडेश्वर पर्वतावर दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. मात्र यंदा ऋषीपंचमी निमित्ताने श्री मार्कंडेश्वर पर्वतावर यात्रा भरविण्यासाठी प्रशासनाने बंदी घातली असून सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांनी याबाबत आदेश जारी केला आहे. मार्कंड पिंपरीच्या पंच कमिटीला याबाबत सूचना देण्यात आल्या असून भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करण्यात येणार आहे. मार्कंडेश्वर पर्वतावर दर्शनाला जाण्याला प्रशासनाकडून मनाई करण्यात आली आहे. मार्कंडेय पर्वतावर ऋषीपंचमी निमित्ताने श्री मार्कंडेश्वर यात्रेला परवानगीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयात मार्कंड पिंपरीच्या पंच कमिटीने ऑगस्ट 21 रोजी अर्ज दाखल केला होता. शासकीय यंत्रणेच्या गोपनीय अहवालानुसार श्री मार्कंडेश्वर यात्रेसाठी पर्वतावर भाविकांना जाण्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांनी बंदी घातली आहे. या संदर्भात कळवणचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक, मंडळ अधिकारी यांच्याकडील प्राप्त अहवालानुसार मार्कंडेय पर्वत परिसरात सध्या रोज पाऊस सुरू असून पर्वतावर जाणे व उतरणे यामधून जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. पर्वतावर जाताना अरुंद लोखंडी जिना जीर्ण स्वरूपाचा आणि तुटण्याच्या परिस्थितीचा असल्याचा अभिप्राय आल्याने ही बंदी घालण्यात आली आहे. पावसामुळे दरड कोसळण्याची शक्यता असून पर्वतावर जाणे व उतरणे धोकादायक आहे. या ठिकाणी मोठी गर्दी झाल्यास चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे. येथे अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियमानुसार मार्कंड ऋषी पर्वतावर यात्रा भरविण्यासाठी अकुनुरी नरेश यांनी परवानगी नाकारली आहे. दरम्यान गुरुवारी ऑगस्ट 28 रोजी भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करण्यात येणार असून वाहनतळ आणि पार्किंगची व्यवस्था मुळाणे व गोबापूर गावात करण्यात येणार आहे. कोणतीही जीवित आणि वित्तहानी होणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणेनी घ्यावी, असे सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांनी आदेशात नमूद केले आहे.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.